गणपती बाप्पा आणि गौराईसाठी छान असं डेकोरेशन बनवणं चालू आहे.
असं दीदीला बसू दे रे.
झाली का तयारी?
हाय हाय कर.
हा, इथंच आहे रे.
काय करतो तू?
अच्छा, कुठं नेरळला का?
मला व्हिडिओ.
अच्छा, ओके.
बहीण भावांची छान मस्ती चालू आहे.
चालू आहे.
नाही झालं तर काय आपलं नुकसान काय म्हणून बोलल तो पण ते.
म्हणजे तुमचा काय विचार, म्हणजे कसं लावता तुम्ही?
हां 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 ठीक आहे, पण आता त्याचा विचार की मला
मग तिथे लावून घे, नंतर तिथे लावून घे पूर्ण. ते
राहतोय का काय, तुझं मॅनेज करून.
एक तर ही बघा, ही इथं लावू शकता ना, तर अशी साथ दिली नाही तर कुठे लावू शकत मग ते
अच्छा,
लाईट गेली असं वाटतं. त्याचा प्रॉब्लेम लाईट आहे.
विचार ना, रिचार्ज ना.
का?
एक शिट्टीत जा.
आज आहे हरतालिका आणि आमचा लेडीजचा उपवास आहे. तर उद्या जे गणपती बाप्पासाठी नैवेद्याला वालाचं बिरडं लागणार आहे ते आम्ही आता सोलून ठेवतोय, म्हणजे उद्या सकाळी घाई होणार नाही आणि टाईमही वाचेल.
हा, असं वेळ झाला का तो? तो असं झाला. उकडलेला बिरडा, हा उकडलेला बिरडा. त्याच्यात आहे ना बिरडा.
To you.
आज
इथे माझ्या मोठ्या भावाचा बर्थडेही आहे, तर आम्ही व्हिडिओ कॉलवरच त्याचा birthday celebration enjoy करतोय.
Happy birthday to you, happy birthday to दादा.
happy birthday दादा.
याला पण दाखव.
अरे यार, हॅपी बर्थडे दादाच्या.
हे बघ, मामाच्या केक कापतात बघ बर्थडेच्या.
Happy birthday.
मेबो.
काय बोलली छुट्टी? काय बोलते? व्हिडिओ कॉल.
ओळखणार ना तुला?
अरे मी टिकवाले, थोडी टिकवाले.
का नाही ओळखणार?
पडशील रे.
काय गुताले याच्यात दिसतंय.
नाही नाही नाही,
नंतर अरे कोण आलं रे?
रॅट. Rat rat. काय त्याच्या आतमध्ये? क्लोज आहे ना शॉप?
बोलो बोलो आज.
काय ते? छोटू बेबीचे
हे गाड्या ठेवतो तुझ्या सगळ्या उचलून.
काय आहे ते?
हा.
ए, पडलं पडलं पडलं.
आता हे झालं अरे.
ए तिकडे जायचं ए. हा बघ.
तो सारखा जाईल तिथं खाली. अरे थर्मोकॉल सुका बिका.
आर्य कुठे आहे? कुठे आहे आर्य?
रॅट आणून ठेवा का रॅट.
कुठे आहे आर्य? कुठे?
अरे
अरे आता मारील बाप्पा, मारील.
Hi friends, good morning.
Arya, Morning.
नमस्कार. आज आहे गणेश चतुर्थी. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज बाप्पाचं आगमन होत आहे, तर आज सगळे आपण इथे बाप्पाला घ्यायला आलेलो आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
थांब बाबू, तुला जमणार आहे का? मोठे बाबू टाळते. तुला जमणार का? घे, पकड.
तुमच्याकडेच घ्या.
वाजवा. बोटाला नको मारू, बोटाला नको मारू. हा, बरं पकड बोलतो काय.
मोरया मोरया.
सरळ घे आपला भाऊ, सरळ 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 वेडा सरळ ठेव.
आज असेल आपला.
हो, तोच आहे, तोच आहे आपला. हा, तोच करा.
हा बदलली मूर्ती.
हो
हो, बदलली.
बसून दे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया,
मोरया. सरळ ताट सरळ ठेव ना, पाठ सरळ ठेव, वाकडा आहे. सरळ कर, सरळ कर. हा हा, सरळ सरळ बस. हा, गणपती बाप्पा
मोरया,
वेडा त्यांच्या हातात आहे. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया,
इथे गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया.
मूर्ती मोरया.
पायामध्ये हे होते ते सरकते.
काय होय ना पायाने
इथे होते ना.
बरं आहे.
हा, नाही, तिथे भेटल्या.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा हात तर
राहुल भाऊजी म्हणाली पकड एक मिनिट, मी जरा पाणी ओवाळते.
आता बोलत बोलत ना आता बाबू तू. गणपती बाप्पा
मोरया,
मंगल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा.
मोरया, मोरया.
व्हेरी गुड हँडसम. हा
एकाच ताट शेअर करा तुम्ही.
हा बाबा, आहे का डॅडी इथं?
डॅडी डॅडी डॅडी, फक्त डॅडीच पाहिजे.
बोलत मोरया बोलत मग बोलाच बाबू असं जोरात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे मोरया.
मोरया मोरया.
मूर्तीला मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया.
अरे तू बरं.
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
देवा सांभाळा. हा, चला, व्यवस्थित बघा, ठेवा आता कसं काय.
आता ठेवा कोणीतरी एका.
कशाला?
शंकाला.
आता घंटा घे, घंटा धुवून घे, पुसून तिथे ठेव, त्याला हळदी कुंकू वा.
तुळशीपत्र. हो, आहे.
गणपती बाप्पा मोरया.
हळदी कुंकू आहे ना?
आहेत पप्पांचे दोन.
गणपती बाप्पा मोरया.
आता दिव्याला हळदी कुंकू वा फुल.
हे घे, हातकडे घे, पाहिजे का? कशाला पण?
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति नमोस्तुते. श्री दीपदेवताभ्यो नमः. सर्वे प्रचारार्थे गंधाक्षतपुष्पं तुलसीपत्रं समर्पयामि. शुभं तद इदं कल्पितं देव समज्ञ समज्ञ आचम्यतां त्वया. ओम श्री महागणपते नमः. आचमनं समर्पयामि. गंगा च यमुना चैव गोदावरी सरस्वती तापी पयोक्षिणी रेवात ततं स्नानं कुरु प्रभो. ओम श्री महागणपते नमः. स्नानं समर्पयामि. आता दुर्वानी पंचामृत. दुर्वा पंचामृत. श्री महागणपते नमः. स्नानं समर्पयामि. सावकाश सावकाश. मोठं होईल काय?
दोन्ही फुलांच्या गरबा नाही होईल, होईल बरोबर. पाठीमागे राहील तो धागा.
अजून पाठीमाग रुंद होईल.
नाही, पाठीमागं नाही राहणार, कारण काय हे नाही आहे ना.
धागा.
आर्या.
पाठीमागं राहणार.
टाक व्यवस्थित.
मंगलमूर्ती
बरोबर आहे, बरोबर.
गणपती बाप्पा.
आपले भाऊजींचाच असेल.
आतमध्ये हा?
बघा, अजून पण काढा, भेटला तर मग वांदे होते तुम्हाला.
आतमध्ये कसं
माहिती मला सकाळी, मला नाही दिसला तर सकाळी आहे.
कसं ठेवायचं?
मेल आलेला तर मेल.
ते पैसे पडलेले एकदा आठवत आहे का टॉ?
हॉटसीट आहे ना.
सावकाश कर.
तुझं बसायला भेटते का तुझं? इथं बस.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
तू बोल ना मोरया.
आली आली. हो. नाकात नको आटाकू.
अरे आता बघ, असं हात जोडा तर मम्मीने हात जोडले, डॅडीने.
इकडे बघ.
Very good.
हा, very good, very good.
सोड तू, सोड तू.
Very good, very good.
बोल.
बाप्पाकडे बघ, बाप्पाकडे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
तेव्हा ह्याचं बघ.
वडशील हे काय?
ए, पडशील, पडशील. त्रास नको देऊ बा. बसले तर सरळ बसायचा. पडेल खाली. तुला असं हे करतो ना मग मस्ती नाही करायची.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
ठाकरे परिवारातर्फे सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
कुठे रे? हळू हळू हळू. सँडींच्या मामाचा मुलगा सुबोधदादा, रीमा जाऊबाई आणि आमचा सोमभाऊ गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. लास्ट इयर गणपती बाप्पाच्या ब्लॉगमध्ये सुद्धा मी सँडींच्या मामाच्या फॅमिलीची ओळख करून दिलेली.
लवकर खराब होणारी वस्तू नाही.
मोसंबी वगैरे भरपूर असतील तिकडे.
लवकर खराब होणारी वस्तू नाही राहत.
2.5 वर्षापासूनच त्याला पाठवलं.
बघतोय पिल्लू फोटो त्याचा.
आर्या.
आर्या आहे तो?
कोण आहे? कोण आहे?
आर्या.
आर्य.
बापरे. अयो.
दीदी आणि अरे वा आर्या.
खा खा लवकर, खा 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 लवकर ते.
माझे लहान बहीण जाऊ आणि आमचा लाडका पिल्लू दुबईवरून आलेत. त्यांना यायला लेट झालं आणि ताईदादा आलेत. सो आम्ही डिनर प्लॅन बाहेरच केला. खूप छान गप्पाही मारल्या आणि तुम्ही आधीची क्लिप पाहिली असाल तर राशीने पिल्लूचे म्हणजे आर्याचं ड्रॉइंग काढलंय आणि त्या दोघांचं सुद्धा ड्रॉइंग काढलंय. तर ती ते दाखवत होती, सरप्राईज होतं सगळ्यांसाठी, छान मुमेंट होता. सगळे नॉन व्हेज, आमचा अधिक मासमध्ये उपवास नाहीये. आणि इकडे बघा, एकच आहे फक्त व्हेजिटेरियन. काय म्हणते? पनीर टिक्का मसाला. एकटी व्हेज.
पनीर खाते.
<laughs> आज बनवली आहे पाणीपुरी या सगळ्यांनी खायला. आणि पाणीपुरीची रेसिपी तुम्हाला हवे असेल तर आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे. झटका काय? मला पहिल्यांदाच झटका लागला.
पप्पांच्या आवडीच आहे. हा हा मूवी.
कशी झाली पाणीपुरी?
झटका झटका एकदम मस्त, झटकास झकास पाणीपुरी. बाबू थोडंसं दे.
Second round.
अरे
पप्पा कशी झाली?
मस्त.
एक आर्य कशी झाली आहे?
झकास, झणझणीत. जो खाईल त्याचा धूर.
आर्य इकडे इकडे.
मोबाईल मध्ये.
Yummy yummy.
Tasty tasty.
हे जीव दाखवतो कशा डोक्यावर बसलाय.
शंकर आणि पार्वती डोक्यावर बसलाय गणपती.